नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, CET सेलकडून फार्मसी ॲडमिशन संदर्भात रजिस्ट्रेशनच्या ज्या टेंटेटिव्ह डेट आलेल्या होत्या त्यामध्ये थोडेसे बदल झालेले आहेत. बी फार्मचं रजिस्ट्रेशन जे 11 तारखेपासून, 11 जुलैपासून सुरू होणार होतं, त्यामध्ये बदल झालेला आहे. 11 तारखेला जे बी फार्मचं रजिस्ट्रेशन स्टार्ट होणार होतं ती जी डेट आहे ती बदललेली आहे. नवीन जी डेट आहे, नवीन जी तारीख आहे बी फार्मच्या रजिस्ट्रेशनसाठी ती त्यांनी अद्याप दिलेली नाही, ती लवकरच कळवली जाईल असं सांगितलेलं आहे. इथं बघू शकता 12 क्रमांकाला बी फार्म आणि फार्म डी यांच्या जी रजिस्ट्रेशनची टेंटेटिव्ह डेट किंवा रजिस्ट्रेशनची डेट आहे ती टू बी अनाऊन्स सून, म्हणजे लवकरच ती कळवलं जाईल असं सांगितलेलं आहे. अद्याप त्यांनी बी फार्मच्या रजिस्ट्रेशनची डेट दिलेली नाही. इथं बघू शकता वरती बी फार्मसी कंसात प्रॅक्टिस लिहिलेलं आहे. लक्षात ठेवा, बी फार्म प्रॅक्टिस हा जो कोर्स आहे ज्यांचं डिप्लोमा खूप अगोदर झालेला आहे, ज्यांचं मेडिकल शॉप होतं आणि नंतर आता त्यांना फार्मसी प्रॅक्टिस म्हणून हा वेगळा कोर्स आहे, बी फार्मपेक्षा वेगळा कोर्स आहे, त्याचं रजिस्ट्रेशन आहे ते त्यांनी सांगितलेलं आहे की 12 तारखेला सुरू होईल. ते बी फार्म आणि आपलं जे बी फार्म आहे हे वेगळं आहे. Direct second year B Pharm diploma झाल्यानंतर ज्यांना करायचं आहे त्याचं जे रजिस्ट्रेशन आहे त्याची डेट आहे ती 16 जुलै 2024 आहे. त्यामध्ये काही बदल झालेला नाही आहे. बी फार्म प्रॅक्टिस हा वेगळा कोर्स आहे, तो तुमच्या नॉर्मल बी फार्म किंवा डायरेक्ट सेकंड इयर बी फार्मला जे ॲडमिशन घेता त्यापेक्षा खूप वेगळा कोर्स आहे तो. त्याचे कॉलेजेस देखील कमी असतात खूप, त्या ठिकाणी तुम्हाला रेग्युलर कॉलेज अटेंड करावं लागत नसतं आणि तो बी फार्मपेक्षा खूप वेगळा कोर्स आहे. बी फार्म प्रॅक्टिस हा कोर्स नॉर्मल बी फार्मपेक्षा वेगळा कोर्स आहे, त्यामुळे त्यामध्ये कोणीही गोंधळ किंवा कन्फ्युजन करू नका. तर अशा पद्धतीने हे महत्त्वाचं अपडेट होतं. जेव्हा या ठिकाणी बी फार्मच्या रजिस्ट्रेशन संदर्भात ऑफिशियल डेट किंवा त्यांच्याकडून डेट कळवली जाईल तेव्हा मी तुम्हाला आपल्या चॅनलवरती अपडेट करेनच. त्यापूर्वी जे काही तुमचे डाऊट होते ते ऑलरेडी आपल्या चॅनलवरती सॉल्व केलेले आहेत, ते व्हिडिओ पहा. कट ऑफ कशा पद्धतीने पाहायचा, डॉक्युमेंट कोणते लागतात, या सगळ्या गोष्टींचे डाऊट सॉल्व केलेले आहेत प्लेलिस्टमध्ये. फार्मसीमधील कोर्स किंवा ऑनलाईन ॲडमिशन या पद्धतीनं प्लेलिस्टमध्ये व्हिडिओ आहेत, ते पहा, तुमचे डाऊट सॉल्व होतील. डायरेक्ट सेकंड इयर बी फार्मच्या ॲडमिशन संदर्भातले जे तुमचे डाऊट आहेत त्यासाठी एक सेपरेट व्हिडिओ आज किंवा उद्या मी पुन्हा बनवेल. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा आणि जे कोणी फार्मसीला ॲडमिशन घेणार आहेत त्यांच्यासह हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.